नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त गणपती बाप्पा आता अगदी दोन दिवसावर आलेले आहेत. सगळ्यांची लगबग चालू आहे मोदक करण्याची. तर आज बाप्पा आपल्याकडे दहा अकरा दिवस राहणार आहे. तर आपण काही एकच प्रकारचे मोदक नाही करणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदक करणार आहोत. तर रताळ्याचे मोदक मी दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आज मस्तपैकी पारंपरिक असे दामट्यांचे मोदक दाखवायचे आहेत. आणि इथे मी प्रथाचं पीठ वापरणार आहे, च-, चण्याच्या डाळीचं पीठ आहे. फार उत्तम पीठ असतात त्यांची. मी थालीपीठाचं पीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्स भाकरीचं पीठ छान त्यांचं छान आहे. त्याच्यानंतर गव्हाचं तर खूप सुंदर आहे. अशी त्यांची अनेक पीठं आहेत की ती खूप सुंदर आहेत. आणि हे प्रथाचं पीठ मी आज चण्याच्या डाळीचं पीठ वापरून मी मस्त मोदक बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपण हे मोदक तयार करणार आहोत आणि छान अगदी चार पाच दिवस आरामात छान राहतात हे मोदक. तर आता आपण हे कसे बनवायचे ते बघूया. तर इथे नक्की बघा, तुम्ही पण प्रथाचं पीठ तुम्हाला आवडलं तर नक्की मागवा, खूप छान पीठ आहे. तर आता आपण मोदकांची तयारी करायला घेऊया. तर मी काय केलं, इथे एक मोठी वाटी आहे माझ्याकडे, ही मोठी वाटी आहे. तुम्ही दीड वाटी बारीक तुमच्याकडे असेल तर दीड वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घ्या. त्याच्यानंतर इथे खडी साखर मी घेतलेली आहे, ती तुमच्या आवडीनुसार म्हणजे गरजेनुसार तुम्ही याच्यात ख-, आपण साखर न वापरता खडी साखर घेतलेली आहे. खडी साखर अतिशय थंड असते, त्याच्यामुळे खडी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर केशर मिश्रित आपण दूध घेतलेलं आहे इथे आणि तूप लागणार आहे. तर काय करायचंय, प्रथम आपल्याला हे जे खडी साखर जाड आहे त्याच्यामुळे ह्याचे बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं तेल पण लागणार आहे तळणीसाठी. आणि ही जी पीठ आहे ते पीठ घे आपण छान असं मळून घ्यायचं आहे. जसं कणिक मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ छान असं घट्टसर मळायचं आहे. हे पीठ मी याच्यात बाउलमध्ये ओतून घेतलंय. आता आपण काय करायचं, किंचितसं मीठ घालायचंय थोडंसं. तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, पण गोडाचा पदार्थ म्हटलं किंचित मीठ घालायचं असतं, त्यामुळे त्याची चव छान येते. आता हे छान आपण असं घट्टसं आपण गोळा मळून घेऊया. मस्त जसं कणकेचा मळतो तसा आपण घट्ट मो-, गोळा मळून घेऊया. आणि ती खडी साखर आहे त्याचे पण आपण पावडर करून घेऊया. हे बघा, आपलं छान असं पीठ पण मळून तयार झालेलं आहे. इथे आपण कढई पण तापत ठेवलेली आहे तेल घालून. आणि आता काय करायचं, आपण हे छोट्या छोट्या अशा पुऱ्या क-, हातानेच थापून घ्यायच्यात. दामट्या मी आज मी आता बोलले की दामट्यांचे मोदक, तर दामट्या म्हणजे कसं, पूर्वीच्या काही छोट्या काही वस्तू केल्या, चपाती म्हणा किंवा काही म्हणा, तर कसे म्हणायचे, काय झालं, काय केवढीशा दामट्या केल्यात त्या, एवढं एवढीशा दामट्या, अं, असं ते लोक म्हणायचे. म्हणून त्याच्यावरून ह्याला दामट्यांचे, अं, मोदक आपण म्हणायचे आहेत. तर माझी आजी, आई, ह्या सगळ्या जणी असे दामट्यांचे लाडू आमचे पारंपरिक असायचे. तर मी विचार केला की का नाही आपले मोदक पण छान असे दामट्यांचे आपण करून घेऊया. मोदक प्रकार अनेक याच्यापासून करतात, तर आपण का नाही दामट्यांचे मोदक करू शकत. म्हणून मी म-, आणि हे चवीला इतके सुंदर असतात, याला तुम्ही चुरमा लाडू सुद्धा म्हणू शकता. आता आपलं छान तेल तापलेलं आहे मस्तपैकी.
ही अशी जी आपण थापतो ना याला दामट्या म्हणतात. तर ही म्हणून ह्याला नाव पडले दामट्यांचे मोदक. तर ह्याला आम्ही दामट्यांचे लाडू पण म्हणतो आणि दामट्यांचे आता आपण मोदक पण म्हणूया. दामट्या म्हणजे एक छोटासा प्रकार असतो. आपण चपाती भाकरी केली की काय एवढी एवढीशी दामटी टाकली आहे, तर ते म्हणून त्याला नाव पडले दामट्यांचे लाडू. आणि याला काही ड्रायफ्रूटची गरज नाही, काही नाही. याला स्वतःचीच इतकी सुंदर अशी चव असते ना, तर असे मोतीचूरचे आपण मो लाडू खातो ना तसेच हे मोदक लागणार आहेत, मोतीचूर सारखेच. तर ह्यात छान आहे आपले, मी एक एक सगळ्या अशा पुऱ्या छान अशा तांबूस लालसर रंगावर आपण करून घ्यायच्या, त्यांना जाळायचं वगैरे नाहीये. छान सुंदर अशा मस्त सोनेरी रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे. खरपूस गॅस मिडियमवर ठेवायचा आणि हे पटापट होतं, कमी खर्चात होतं आणि शिवाय चवीला पण खूप सुंदर लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ती छान अशी तळून घ्यायची मस्त तांबूस रंगावर. आता मी दुसरी पण घालते याच्यामध्ये. आणि ह्या अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. छान आता मी अशा सगळ्या करून घेते मस्तपैकी. हे बघा, छान आपल्या झालेल्या आहेत ह्या दामट्या करून. आता ह्या थंड झाल्या ना की अशा जरा हे करून तुकडे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही बघाल तर अजिबात तेलकट नाहीत, बघू शकता तुम्ही, जरा पण तेलकट नाहीयेत. आणि आता ह्या अशा चुरा करून घ्यायच्या. आता ह्या काय करायच्या आपल्याला मिक्सरमधून काढायच्या. तर इथे आपण साखर पण वा जी काही खडी साखर आहे ती पण वाटून घेतलेली आहे मिक्सरला. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यातच आपण घालणार आहोत, ज्याच्यात आपण साखर वाटली आहे त्याच्यातच हा चुरा आपण घालणार आहोत दामट्यांचा. तर ह्या सगळ्या आपण याच्यात घालून छान असं मिक्सरमध्ये काढून घेऊया सगळे. आता मी मिक्सरला वाटून घेते. आता पहा, हे आपले छान असं मस्त असे आपले रवाळ वाटून झालेले आहेत. जसे आपण मोतीचूरचे ला लाडू वगैरे खातो ना त्याप्रमाणे असे मस्त असे रवाळ झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान असे रवाळ झालेत ते. ह्याच्यात जर कण्या वगैरे जाडसर काही राहिलं असेल तर परत तुम्ही मिक्सरला फिरवू शकता. आणि ह्याच्यात जर तुम्हाला खडी साखर नसेल घालायची तर तुम्ही साधी साखर पण घालू शकता.
हे बघा किती सुंदर झालेलं आहे पहा. हे बघा मस्त असे एकदम सुंदर झालेले आहेत. आता आपण काय करायचंय, पाक करायला ठेवायचंय. पाक म्हणजे काय करायचंय, एक तारी पाक नाही करायचा आपल्याला. जर थोडासा असं चिकट चिकट झाला ना, गुलाबजाम सारखं चिकट चिकट झाला की आपण लाडू बांधायला घेणार आहोत. आता आपण पाकाची तयारी करूया. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि ही जी आपण खडी साखर घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये घालूया आणि तेवढंच आपण पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं मी वर घातलेलं आहे. आणि छान आता आपल्याला हे आपण जसं गुलाबजामला करतो की नाही तसंच आपल्याला थोडंसं असं चिकटपणा आला ना की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान आपल्या पाकाला उकळी येऊन द्यायची आहे. बघा आपला पाक पण छान तयार झालेला आहे. आपल्याला काय एक तरी पाक करायचा नाहीये, थोडा चिकट चिकट झाला की मग आपण गॅस बंद करायचा आहे. तर हा आपला पाक तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर खूप दिवस मोदक टिकवायचे असतील तर मग तुम्ही एक तारी पाक करा, मग तुमचे महिनाभर सुद्धा मोदक खराब नाही होणार. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि आता हा जो पाक आहे ना याला लागेल तसंच आपण ओतून घ्यायचा आहे. गॅस खूप गरम आहे. हे इथे आता आपण पाक जसं लागेल तसं आपण काढून काढून ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. याच्यातच आपल्याला हे मगजचे बी घालायचं आहे. आणि याच्यात आपण कुठे तुपाचा वापर केला नाही, थोडासा छान असा मस्त असा तुपाचा वास सुवास आला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून आपण थोडंसं तूप घालूया. तुपाने ते आणखी टेस्टी होतील एकदम. आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्या दामट्या तुपात पण तळू शकता. आता मस्त त्याचा केल्यानंतर खूप छान सुवास येणार आहे. त्याच्यानंतर इथे आपण केशरचं दूध बनवलं होतं, केशरचं दूध आपण बनवलं होतं ते पण आपण घालून घेणार आहोत. मस्त आपले शाही असे दामट्यांचे लाडू, दामट्यांचे लाडूच म्हणते मी, दामट्यांचे मोदक मस्त होणार आहे आपले.
छान आपल्या बाप्पासाठी मस्त एक वेगळा प्रकार आहे हा मोदकांचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ऑरेंज कलर घालू शकता. जसे चु मोतीचूरच्या लाडूला ऑरेंज कलरचं ऑरेंज कलर दिसतात ना दिसतो ना, त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये ऑरेंज कलर घालू शकता. पण मी कुठलाही कलर नाही घातलाय. याला अजून आपल्याला थोडासा पाक लागेल. आहा, तुपामुळे त्याला आणखीन एक छान मस्त असा सुवास सुटलेला आहे. आणि खरंच तुम्ही हे करून बघा, मोदक खूप सुंदर चवीला होतात. आता मी हे छान थोडंसं जरा कोमट होऊन देते, मग आपण मोदक करायला घेऊया. पण आधी मोदक करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगायला विसरले, आपण थोडंसं व्हॅनिला एसेन्स घालूया. त्याने काय होईल माहिती आहे, मग आपण जेव्हा मोदक खाऊ ना त्याला एक सुंदर असा तुपाचा आणि एक चॉकलेटचा सुवास येईल की जेणेकरून असं खूप सुंदर चव लागेल. किंवा तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही मस्तपैकी अशी जायफळाची पूड, वेलचीची पूड घालू शकता. पण आपण जरा थोडासा वेगळा सुवास याला देणार आहोत, तर मस्त असा आपण व्हॅनिला एसेन्स टाकला, त्यामुळे खाताना एक सुंदर अशी चव लागणार आहे. तुम्ही नक्की करून बघा हे, मगच तुम्हाला कळेल. छान आता हे आता आपण थोडंसं कोमट झालं की आपण मोदक वळायला घेऊया. आपलं सारण बऱ्यापैकी छान असं थंड झालेलं आहे बघा, त्याला छान कलर पण आलेला आहे. जर तुम्ही जर याच्यात छान असा ऑरेंज कलर टाकला असता तर ते छान मोतीचूरच्या लाडूसारखे दिसले असते. तर आता इथे आपण हा साचा आहे, ज्यांच्याकडे जसा लहान मोठा आहे तसा त्यांनी घ्यायचा. थोडेसे आपण याच्यात मगज बी घालूया, म्हणजे ते दिसायला छान दिसतील. आता आपण हे हे जे आहे ना सारण ते थोडं थोडं घालूया. हे छान असं दाबून दाबून आपल्याला भरायचंय. आता आपण खोलून बघूया. आहा, बघा तुम्ही किती सुंदर झालेला आहे. वाव, हा बघा किती छान झालेला आहे. याला मस्त असं आपण केशर लावूया. हे बघा असं केशर पण छान लावायचंय आपल्याला. मस्त असा शाई झालेला आहे बघा. हा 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 खूप सुंदर झालेला आहे. तेवढाच तो चवीला पण छान आहे. असेच मी सगळे मोदक करून घेते.
मस्त असे आपले आहा हा हा मस्त आपले असे दामट्यांचे मोदक तयार झालेले आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचे मोदक आहेत. बाप्पाला पण आवडतील, तुम्हाला पण आवडेल. आता इथे भाजलेली खसखस आहे, थोडासा हा मोदक घेऊया आणि आपण ह्या खसखसीमध्ये बुडवून घेऊया, म्हणजे तो दिसायला पण छान दिसेल असं ठेवूया मस्त असा. असा खसखशीमध्ये आपण हवं तर वरून पण घालू शकतो खसखस, तुम्हाला आवडेल तसं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याला आता काय करूया, खसखस तर लावून घ्यायचीच आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याकडे जर चांदीचा वर्क असेल तर तो पण आपण थोडासा लावून घेऊया. इथे मी दोन असे मोदक पण केलेले आहेत, असेल तर लावा, नसेल तर नाही लावला तरी चालेल. मस्त असे आपण वर्क लावून घेऊया याला छान असा, म्हणजे कसं दिसायला पण ते छान दिसतात, पहिले डोळे खातात. मस्त असे मी सगळे लावून घेते, आपला तेवढा वेळ व्हिडिओ नको चालू ठेवायला, मी लावून घेते सगळं. हा हा आपले किती सुंदर असे पिठाचे मोदक तयार झालेले आहे, डाळीच्या पिठाचे. आणि हे पारंपरिक मोदक आहेत, तर हे करायला सोपे आहे, कमी खर्चाचे आहेत आणि झटपट होतात. नेहमीच आपण उकडीचे मोदक करतो, तर आता ह्यावेळी नक्की तुम्ही हे मोदक वेगळ्या प्रकारचे करून बघा. अगदी मोतीचूरच्या लाडूसारखे लाग लागतात आणि चवीला एकदम भन्नाट आहे. तर तुम्ही नक्की हे करून बघा. अगदी वेळ कमी वेळेमध्ये छान असा तुम्हाला चविष्ट असा मोदक खायला मिळणार आहे, दा तो पण दामट्यांचा. तर न तुम्ही नक्की ह्यावेळी करून बघा आणि गणपती बाप्पाला खाऊ घाला. जसे आपल्याकडे पा आवडता पाहुणा असला तर आपण त्याला एकच उकडीचा पदार्थ सारखा सारखा घालत नाही ना, तर वेगवेगळे प्रकार आपण करून घालतो. त्याचप्रमाणे ह्यावेळी नक्की तुम्ही हा वेगळा प्रकार बाप्पासाठी बनवा आणि तुम्ही पण टेस्ट करून बघा त्या निमित्ताने. आणि हे छान आम्ही प्रथाचे पीठ वापरून मस्त मी असे मोदक बनवलेले आहेत. त्यांची सगळी पीठं सुंदर आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी तर वापरते, तुम्ही पण वापरून बघा. आणि मोदक दामट्यांचे कसे वाटले ते नक्की सांगा, कारण उकडीचे तर आपण सगळेच करतो, पण असा वेगळा जरा प्रकार मी दाखवलेला आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर गणपती बाप्पा मोरया.